वसमत प्रतिनिधी. वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीची मोठी आवक, अबब वाहनांच्या लागल्या लांबच लांब रांगा. मार्च महिन्यामध्ये हळदीच्या काढणीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली होती. परिणामी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीची मोठ्या प्रमाणात आवक होत असून सध्या हळदीला किमान 12,400 ते कमाल 16,155 रुपये भाव मिळत असून सरासरी भाव हा 13,000 ते 14,000 रुपये मिळत आहे. एकंदरीत पाहता मिळणाऱ्या भावावर शेतकरी समाधानी नसला तरीही अपेक्षित भाव मिळत नसला तरी मध्यम भाव मिळत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले व आगामी हंगामाच्या पूर्व मशागतीसाठी लागणाऱ्या खर्चासाठी नाईलाजास्तव हळद विकावी लागत असल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली. वसमत कृषी उत्पन्न बाजार समिती ही परिसरातील नावाजलेली बाजार समिती असून येथे शेतकऱ्यांची उत्तम व्यवस्था करण्यात येते व शेतकऱ्यांना सर्व सोयीसुविधा पुरविल्या जातात असा दावा बाजार समिती प्रशासनाकडून वेळोवेळी करण्यात येतो. पण प्रत्यक्षात मात्र बाजार समितीच्या ढिसाळ कारभारामुळे बळीराजावर रस्त्यावर झोपण्याची वेळ आली आहे. हळदीचे बीट आठवड्यातून एक किंवा जास्तीत जास्त दोन वेळेसच होत असल्यामुळे हळदीची एकाच वेळी मोठी आवक येत असल्याची माहिती देत शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या ढिसाळ कारभारावर ताशेरे ओढले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांशी Maratha Timesच्या प्रतिनिधींनी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे. जय शिवराय, मी विशाल शिंदे, Maratha Timesमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, काल रात्रीपासून हळदीच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, आपण त्याच्याशी संवाद साधतोय. मामा, काय सांगाल, कधीपासून आला तिथे?
आम्ही रात्री 7 वाजता आलो वसमतला, रेणकापूर गाव आमचं.
रेणकापूरच्या बाजार समितीतर्फे तुमच्या राहण्याची किंवा जेवणाची काही व्यवस्था करण्यात आली होती?
हां. काहीच नाही, जेवण्याची नाही, राहण्याची नाही.
ती व्यवस्था करायला पाहिजेत ना मग?
न केलीच नाही त्याने. कोणी इथं बघाय आम्हाला कोणी नाही, आम्हाला कोणी बघाय नाही.
काही व्यवस्था केली नाही.
एक बघाय सुद्धा कोणी आमच्याकडे आलं नाही शेतकऱ्याकडे.
तर असं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हळदीची आवक एकदम अशी का होत आहे?
काय घ्यायचं त्याचं काय आम्हाला समजत नाही आलं आहे. व्यापाऱ्याचं, मार्केट कमिटीचं ते काय आम्हाला माहितीच होईना आलं. एकदाच आम्हाला बीटाचं तर एक मग एकदा केले शेतकरी सगळे.
म्हणजे आठवड्यातून एकच दिवस बीट होत आहे का?
एकच हा, आठवड्यातून एक दिवस बीट व्हायला.
काय मागण्या आहेत तुमच्या? काय
मागण्या काय ना, असं हे आमचं व्यवस्थित व्हावं, सगळं बीट व्हावं, शेतकऱ्याला ते जागा व्हावं लागायला आम्हाला.
माल राखावा लागायला.
हां, आमची अडचण एकच आहे, आता आज इळच जाणार आमचं याच्यामध्ये. अजून पाणी नाही, त्या नाही, तोंड सगळे ढोर शेतामध्ये आहे टोटल.
काल रात्रीपासून तुम्ही आता आज रात्रच होणार आहे तुम्हाला या ठिकाणी.
पुरी रात्रच जाते की काय की आमचं. हां, बोला मग.
मामा, कुठं आलात?
रामराम.
गाव सांगा तुमचं.
बाबुळगाव आलो होतो आम्ही.
नोकरी आहे इथं.
कधी आला तुम्ही?
आम्ही आलो रात्री 7:30 वाजता आलो तिथं. तर रात्रपासून आम्ही इथं सारखं उभेच आहे इथं. चिलटायचं भेव, चोराचं भेव, कोणी बघायला तयार नाही. एवढी परिस्थिती झाली की
उद्भवलेल्या परिस्थितीला कोण जिम्मेदार असतो मला वाटतं?
आता याला जिम्मेदार प्रशासन, मार्केट कमिटी जिम्मेदार असणार ना.
मार्केट कमिटी.
काही व्यवस्था नाही इथं, काहीच नाही, पाण्याची व्यवस्था नाही ना, काहीच नाही. सराड आम्ही चिलट भलते चिलटण हे सारखं सतत ध्यान ठेवावं लागेल.
बघा, मोकळे हळद जायची आज फाऱ्या आम्हाला झापावं लागल्या चोराय करता. तर याच्याकरता कोणाचं तिथे नियोजन लावलं नाही त्यांनी, कोणीच नाही याच्यामध्ये आज.
मार्केट कमिटीच्या ढिसाळ कारभारामुळे शेतकऱ्यांचे बेहाल होत आहेत, हे आपण पाहतोय. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.